नमः. जय जयाजी. मूळपीठ वासिनी पुंडलिकाच्या गोंधळ लागोनी, भक्तवरदे भवानी उभी अससी माये तू. संत गोंधळी विचक्षण कंठी मिरविती तुळसी भूषण, तेची माळा सुलक्षण जगा माझी मिरविसी. घालीती तुझा प्रेम गोंधळ कामक्रोधांचे देती वेळ. गीत संगीत सबळ गुणगाती माये तुझे. असो ऐसा गोंधळ प्रकरणी संतुष्ट होसी माये भवानी. तरी या ग्रंथा गोंधळी येऊनी साह्य करी जननीये. मागील अध्याय रसाळ कथन गणादी सकळाचे केले नमन. उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथिले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती. तयाचे कामना भगवती पूर्ण करावया येई का. तरी श्रोती सिंहालोकनी कथन श्री दत्त देव आणि उमारमन. भागीरथी विपिनाकारण पाहता पाहता चालले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षोवृक्षी, त्याचे ज्ञाने उभय पक्षी गमन करीती तीतराते. सहज चालती विपिन वाटी तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी. बाळतनु पाटपोटी अस्तित्वाचे उरले पै. जटा पिंगट नखे जळमट कंटकारी पादांगुष्ठ. कर्पासमय झाली दृष्ट त्वचा लिपटली असतासी. सर्वांगे शिरा टळटळट दिसती आवनी नामपाठ. ध्वनिपात्र शब्द उठे चलनवलन नयनाचे. ऐसे पाहुनी तय तपोजेठी विस्मय करीती आपली पोटी. म्हणते ऐसे कली पाठी तपी नेनो कोणीच. आहो विश्वमित्र प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी. तथा तपार्थ कामना अंतकरणी करणी कोण याते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ मी स्थिरता राहतो मही येथ. तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तया ते. कवना अर्थी कैसा भाव उचंबळला कामार्णव. तरी लिप्तेसी समूळ ठाव काय तोही पहावा. येऊन त्या परी अत्रिनंदन शिवानंद सुक्ती सुधारत्न. श्रवणपुटी स्वीकारून तपापास तयापासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोज्योती. कवन कामना उदली पोटी, कमन कामना उदले पोटी ते वरदावते मिरवावे. ऐसे वरदाचे वागवट मच्छिंद्र श्रवण करीत झगट. नम्र भाव धरुणी प्रकट तया लागी बोलतसे. करणी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढून यावरसी. पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो.
भृशसंकेतने करुणी नमन दाविती झाला निजनम्रपण. जो की ईश्वरी आराधन प्राप्त लागी उदेला. बोले महाराजा कृपा सरिता तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी. तरी त्वचित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे श्रेरणी. तरी प्रसादनग अद्भुतांनी स्थापुनी जाईल महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर ऐकुनी तोषला अनसुया कुमर. म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्यापादी तृण तृषी जनन अग्नी अत्री ऐसे तया नाम. तयाचा सूत मी दासोत्तम मही लागी आराधला. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी. उदले जे तपोजेटी शब्द संतुष्टी मिरवावी का. एरू म्हणे वरदहस्त कामनावरी एक भगवंतू. ऐसे वदता झाला आणि तू पदावरी लोटला. जैसी सासुऱ्या बाळा असता अवचट दृष्टी पडे माता. अंबरडोणी धावणी येता ग्रीवी मिठी मा घालीतसे. किंवा अवचट अवस्था भेटत गाय. मग प्रेम लोटी चित्त सदैव. तेने परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. 12 वर्षे तपाचे श्रम ते आजी फळले मानुनी उत्तम. सांडोनी सकळ आपुला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हदई घरविले दुःखलेश. नेत्री माचे झरे विशेष पदावरी लोटली ते. तेने झाले पादक्षालन तुरती बोले करीन रुदन. हे महाराजा तू भगवान मही माझी मिरविसी. रुद्र विष्णू विरिची सदय त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय. ऐसे असोनी सर्वमय साक्षी मही अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती. पडलासे किमर्थार्थी अपराध गळी सेवनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लनित करी नमस्कार. क्लेशनर्घीचे चक्षुद्वार सरित लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बारे हे न करी चिंता. प्रारब्ध मंदराचरणी सरिता ओघ ओघिले आताची. मग वरदहस्ते स्पर्शोनी मोही करणी अपोती मंत्रावळी ते तेने तेणे आज्ञा दक्षकाळी फिटोनी गेली तात्काळ. जैसे महात्मा बरिता उदयदृष्टी करिता गभस्ती. मग अंधकाराची व्याप्ती फिटोनी जाय तत्काळ. तेवी दत्त वरद घन वेळत ओळता गेले सकळ अज्ञान. मग चराचर सकळ जीवन जैसे हेलावले दृष्टीशी. नाठवे काही दुजेपण झाले ऐक्य ब्रह्मसंतान. जैसे उदी सरिता जीवन जीवना जीवन समदिसे दिसे. ऐसी झाली या जीवन समदृष्टी. अत्रिये धरिता झाला पोटी म्हणे बारे योग दृष्टी इंद्रावरे कोठे तो सांगा. एरू म्हणे ताता ईश्वर वाचुनी नसे वार्ता जाळी स्थळे काठी मही पर्वता. ईश्वर नांदे सर्वस्वी ऐसे ऐकोनी वागुतर ग्रीव्या तुकावी अत्रिकुमार. मग मच्छिंद्र अशाचा श्रोणीकर चालता झाला महाराजा तो. सहज चालता चाले नेटी आले आदिनाथ प्रेमदृष्टी. मच्छिंद्र मूर्ध कमळा गाठी पदावरी वाहतसे. सेवे पाहुणी मददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी. मग प्रेमसरिते लोट प्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी या शिष्या ते अभ्यासुनी सकळ सिद्धी मिरवावी का. जे वेद कारणाचे निजसार जे सपोनी कराचे गुहागर सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदितो महाराजा. प्रचारण मारण उच्चाटन शापादपि निवारण शरादपि अस्त्रादि निर्वहन मंत्रशक्ती त्यावर त्या. जो जैसा कर्मबीजे पाठ होती दैवते वरिते भेट. वंशवरद वाक्पट मस्तकी स्थापुनी जाताती. वरुण आदित्य सोमस्वामी भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामातरणी वर देऊनी उठविले. विष्णुवरीचे कृपाकृती वरद विजय देऊनी शक्ती ते मंत्र अस्त्रे अपारगती हृदय माझे हे लावला. असो सद्विद्येचे मंत्रचळ उभोनिया अत्रिवाळ क्षणमात्र वेचूनी केला सबळ सिद्ध तरणी जेवता. नागवकादी वातास्त्र नाग नगादी महावज्र पावक जलधी अज्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी महागोपांग जाता झाला योगमार्ग. परिसंप्रदाय येऊन योग कानपाडी मिरवला. पुढे भविष्य जाणूनी संप्रदाय केला निर्माण. षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शौली देऊनी भूषण. ऐसे परकोनी प्राण प्रमाण अत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमोनी निघाला आदिनाथ. महीवरी नाना तिथे शोभ करीत चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी. अंबिका वंदुनी मनामार्गी सप्रेम स्थिती गौरविली. करीते वैश्वरी अंबा स्तन तो आले कल्पेने मन. की काहीतरी कविता साधन लोका माझी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया शाबरी विद्येस मना माझी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित. परिवरद गुती वैश्यदेवत केऊ ते रीती होतील. मग आंबेपासून अनुष्ठान करिता झाला सप्तदिन. वेदे बीजाचे अभिचिंतन आंबे लागी करीतसे. तेने जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागोनी. या रे कवन कामन मनी वेदरीचे मज सांगा. यरू म्हणे तो ओ जगजाननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी. वेधक परिवर लागोनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावसी सकळ कामनी. मग त्या सिद्धेचा हात धरुणी मार्तंड पर्वती पैनेला. तेथे नागवृक्ष अचित्य थोर तेरू नोहे ते सिद्धार्थाचे माहेर. हृदय दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे. तरी तेथे करुणी बीजी हवन तरू गेला रुद्र दृश्यापाशन. तो कनकवर्ण दैदिप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूचे शाखोपाती नाना दैवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती देवतांचे सांगात्या. ते दैवते धुरंधर 52 वीर मूर्तिमंत असती तरुवर. नरसी कळेला महिषासूर महम्मदी ज्योतिर्विरब्ध. वेताळ मारुती अयोध्येश श्रीकोदंडपाणी रामेश सूर्य नामी ते द्वादश मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी नंदा नंदा नाव विमळ मंगळा ज्ञानप्रती लक्ष्मी आणि विख्याता. या परी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी वितंडा तरुबागी विराजल्या. काळव्याळ भैरव भस्मकेत सिद्धभैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव ही असती. या परी शस्त्र अस्त्र मीना दधिडुमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षापरी त्या असती. या परी शंखिनी डंकिनी यक्षिणी त्याच्या समुनिये असती 12 जणी अष्टसिद्धी महाप्रकरणी. वृक्षावरी निज विराजल्या प्राप्तिप्राकाम्य अनिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रथमी महिमा एवच अष्टसिद्धी नामा तवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करुणी वसले. ऐसे दृश्य पहिले सर्वही ती पाहती न बोलती काही यावरी अविका करी काही निवेदुनी नाथा ते. 12 रे ऋषी मूर्ख पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी काचित आहे बा. दक्षिण ओघी सरिता जात ते काठी महाकाळी दैवत त्याने असती जाण तेथ भगवती ते नमावे. तेथोनी पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निघुती परी वा तेथे श्रोत कुंडे असती तोय भरिती महाराजा. तरी शुक्लवेल कळूनी हाती एक एक सोडावी कुंडा प्रती ऐशी कुंडे एकशती हस्तिदस्तपान आहोत. परी तितुके पूजन कोरडी वेली सकळ हसरल्या परत पाऊली पाहत यावे ती वल्ली सकळ कुंडा माझारी. जया कुंडाती सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल तया कुंडी स्थान वाहिल करुणी जीवी पाशिजे. ते जीवन प्राशांता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त ते 12 नामी जपावे आदित्य सर्व माझी अस्तापे. मग प्रत्यक्ष होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक. पुढे काचकुपिका भरुणी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करुणी सिंचनी तरुणानावा न्हाणावा तया जीवनी. तेव्हा दैवत प्रसन्न होऊनी वरदान तू ते देखिले बा. परी एक वेळ न घडे ऐसे खेपा चालावे खेपा चालाव्या षण्मास एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगोनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. येरू पावला अंजन पर्वती सरितापात्री येऊ घाते. सकाळी महाकाळी दैवतास नमोनी निघाला काननास. करी का कळोनी शुक्ले वेलास कुंड लागी शोधितसे. असो एक शांत कुंडे पाहून तितुक्यात शुक्ल वेल स्थापून पुन्हा पावे परतून सकळ कुंडा माझारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र वेल ते वेल पाहे संचकार. तो दृश्य पडले पलवाकार स्थान तेथे सरिले. स्थान झालिया उदकपान होताची व्यापिले अतिमूर्छन. परी द्वादश नामे मंत्रासाधन सोडिले नाही तयाने. परी मूर्छा ओढविली अति तुंबळ शरीर झाले अति विकळ. स्वेद नेत्र गेला अनिळ देह सांडूनी तयाचा. तरी हा शोक वाडवानळ जाळू पाहे शौर्यजळ. त्याती स्वामिनी होऊनी दयाळ शोक ती विझवावे. ऐसे वदता वायू भगवती प्रेमा उदले नाथा चित्ती. मग आदित्य नामे मंत्रदीप्ती महाशक्ती तसे. नाथा करी भस्म चिमुटी तेथे वीर्य करी राहती. मग ते भस्म तपो जेथी तिचे हाती फुटसे. म्हणे माय ओ शुभाननी हे भस्म चिमुटी करी कवळुनी घेई सेवी आपुले शयनी निशी माझी जननी. म्हणसील भस्म नोहे पूर्ण गभस्ती जो हरी नारायण उदयो कीर्ती ब्रह्मा मिरोणी त्रिजगती मोक्षा माधुस मिरविल. तरी तो सहसा हळवट पाणी कामना न वरी भस्माननी ग्वाही पुढील भविष्य जाणूनी चित्र बांधूनी वदिल्या. या भस्माची प्रेतापस्थित तव उदरी होईल तो जो सुत. तया ते अनुग्रह देऊनी स्वतः करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सुत न म्हणे माय सकळ सिद्धांचे होईल राय. जैसा स्वर्गी नक्षत्रमय शशीनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांडभरी कीर्ती रश्मीचे तेजाविवरी आणि वध्य होईल चराचरी मानवदना देवादिका.
तरी माये संशयो न धरिता भक्षी भस्म सांडोनी चित्ता. ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तेथुनी. यावरी बोले शुभाननी की महाराजा योगधामी तुम्ही केव्हा याल परतुनी सुता अनुग्रह ओपावया. नाथ ऐकोनी बोले तिते म्हणे के ओ सद्गुण सरिते पुन्हा येऊनी देई उपदेशाते द्वादश उपराती. ऐसे वदोनी शब्द सुडाळ निगता झाला सिद्धपाळ. तीर्थ उद्देशी नाना स्थळ महालागी लगितसे. एरीकडे भस्म चिमुटी सदृढ बांधूनी ठेविली गाठी. परी हरुष न राहे पोटी उचंबळूनी दाटलसे. मग ती सवेची निंतवनी जाऊनी बैसे शेजार सदनी. तेथे सात पाच वज्रासनी येऊन त्या स्थानी बैसल्या. तो त्या जया शब्दरहाटी सहज बोलता पंच गोष्टी. त्यात ही जाया हर्ष पोटी कथा सांगे ती आपुली. म्हणे म्हणे माय ओ ऐका वचन चित्त क्षीण झाले संतती विन. परी आता आला सर्वार्थ घडून तो श्रवण कुठे स्वीकारा. एक अकस्मात माझा सदनी बोवा आला कान फाडुनी. कान फाडी केवळ तरणी माते दिसोनी आला तो. मग म्या त्यासे स्तवोनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद बोपुनी माझे हाती गमन करीत झाला तो. तरी तो प्रसाद भस्म चिमुटी माते दिदली पुत्रवृष्टी. परी सांगोनी गेला स्वये थोटी भक्षण करी शयनात. तरी माये ओ सांगा नीती तेने वाढेल काय संतती. एरी ऐकुनी न मानिती तेने काय होईल गे. असे असे ऐसे ऐसे सोंगे महिवर्ती सांगे महिवर्ती किती एक ते ठक बहु असती. नाना कवटाळे करुणी दाविती जगा बोधिती जननिया. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कानफोड कवटाळे व्यक्त. नाना परीचे विद्या बहुत तयापासी असावी. काय ओ सांगू शुभगात्री कानफाडे कृत्रिम मंत्री. जाया पाहुनी शुभगात्री करीती कृत्रिम मंत्राने. मग ते येते सवे घेऊन हिंडती वसते क्षेत्र मेदिनी. रात्री माझी कांता करुणी सुखशयनी भोगिती ते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करीती त्यासी जाण माया. तू कोणाकडे नि भ्रमात या पडली आहेस जननी.
परी हे आम्हासी दिसते ओखट. तू शुभाननी जाये अतिवरवंट. पदरी बांधोनी घेतले कपट. यात बरवे दिसेना. ऐसे बोले बोलता युवती भयव्याघ्राची झाली वस्ती. मग ती परम विधुटी चित्ती सदनप्रती आलीसे. मग ती कळवोनी भस्म चिमुटी येथे झाले गोठ्यापासी. तेथे गोरजकेरासी मिरविलासे उकरडा. तया माझी भस्म चिमुटी सांडिती झाली गोरटी ते गोरटी. तया माझी हरी जेथी संचार करी महाराजा. जो नवनारायण कीर्तिध्वज प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज. हरी ऐसे नाम साजे कीर्ती माझारी. असो ऐसी ऐदवराहटी करोनी जाती झाली गोरटी. सदनी देऊनी प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरवतसे. असो ऐशी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथ सादर. तरी श्रोती क्षीरोदकसार पुढील अध्यायी स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्तिका रत्नमुक्त. तुम्हा श्रोत्यांचे कर्ण ग्रीवे ते भूषणा ते शृंगारू हो. यापरी निंदक सकळ खळ दुर्जन असो त्याचे कांजी पान. तयाचे नित्यवचन ऐकोनी सोडे नका क्षीरोदका. धुंडीसुत मालूचे वचन नरहरी वदे जग सुगम. भावार्थ गुणी गुंफोन माळ स्वीकारावी श्रोतांसी. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिचित भाविक चतुर. द्वितीय अध्याय गोड हा. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.